तुमचा व्हिडिओ प्ले केल्यानंतर साधारण 10 ते 15 सेकंदात त्यांना कळत असतं की तुम्ही ऍक्टर म्हणून कसे आहात. तुम्हाला त्या डायरेक्टरला बांधून ठेवता आलं पाहिजे, होल्ड करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं ते मी सांगणार आहे तुम्हाला. मित्रांनो, अनेक वेळा ऍक्टर्सना एखाद्या ऑडिशनच्या व्हिडिओची लिंक किंवा त्यांच्या एखाद्या परफॉर्मन्सच्या व्हिडिओची लिंक पाठवायला सांगतात. काय असतं त्याच्यामध्ये? तर ऍक्टर्स स्वतःच्या घरीच मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये स्वतःचा एखादा परफॉर्मन्स शूट करतात, त्याचा व्हिडिओ बनवतात आणि मग तो स्वतःच्या युट्यूब चॅनेलवर प्रायव्हेट सेटिंगमध्ये जाऊन सेव्ह करतात आणि मग त्या व्हिडिओची लिंक ते प्रोड्युसरला किंवा डायरेक्टरला पाठवतात. अॅक्टर्स कुठून तरी एखादं ऑडिशनचं स्क्रिप्ट मिळवतात आणि मग त्याच्यावरचा व्हिडिओ बनवतात घरातल्या घरात आणि मग तो पाठवतात. किंवा काय काय ऍक्टर स्वतः लिहितात, स्वतः एखादं स्क्रिप्ट लिहितात आणि त्याचा एक परफॉर्मन्स व्हिडिओ बनवतात आणि मग तो पाठवतात. आता ऍक्टर्स कडून ह्या अशा व्हिडिओ परफॉर्मन्सच्या लिंक का मागितल्या जातात? कधी कधी प्रोड्युसरकडे किंवा डायरेक्टरकडे त्यांचं स्क्रिप्ट रेडी नसतं, म्हणजे स्क्रिप्टचं काम चालू असतं पण स्क्रिप्ट कंप्लीट झालेलं नसतं आणि मग अशा वेळेला तुम्हाला देण्यासाठी त्यांच्याकडे काही स्क्रिप्ट नसतं. मग ते काय म्हणतात की बाबा तुमचं तुम्ही एखादं ऑडिशनचं स्क्रिप्ट शोधा किंवा लिहा, त्याचा एक घरच्या घरी परफॉर्मन्सचा व्हिडिओ बनवा आणि मग तो तुम्ही आम्हाला पाठवा. दुसरं कारण असं असतं की स्क्रिप्ट त्यांच्याकडे रेडी असतं पण त्यांना ते कुणालाही दाखवायचं नसतं आणि मग अशा वेळेला ते तुमच्याकडून व्हिडिओ मागतात. तिसरं म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये अनेक प्रोड्युसर्सना हे कळलं की ह्याच्यातून पैसे वाचतात. हॉल बुक करा, ऑडिशन घेण्यासाठी स्टाफ बुक करा, त्यांना पैसे द्या, कॅमेऱ्याचं भाडं द्या. यापेक्षा ऍक्टर्सना जर का घरातूनच एखादी ऑडिशनची व्हिडिओ पाठवायला सांगितली तर आपलेही पैसे वाचतायत आणि ऍक्टर्सचाही ट्रॅव्हलिंगचा खर्च वाचतोय, त्याचाही वेळ वाचतोय. सो अशा वेळेला एक प्राथमिक अंदाज येण्यासाठी अनेकदा डायरेक्टर, प्रोड्युसर्स त्यांचे ऑडिशनचे स्क्रिप्ट ऍक्टर्सना व्हॉट्सअपवर पाठवतात आणि त्यांना सांगतात की घरच्या घरी तुम्ही मोबाईलवर शूट करून ह्याचा व्हिडिओ पाठवा. आणि मग हे व्हिडिओ बघून त्यांना एक प्राथमिक अंदाज येतो आणि मग त्याच्यामधून ते सिलेक्ट करतात किंवा शॉर्टलिस्ट करतात की ठीक आहे, 100 जणांना आपण सांगितलं ऑडिशनची व्हिडिओ पाठवायला, त्यातले एक 25 जण जी आहेत त्यांना आपण आता लुक टेस्टसाठी बोलूया आणि तिथे त्यांची प्रॉपर ऑडिशन घेऊया. सो अशा पद्धतीने ही वेगवेगळी कारणं असतात की ज्याच्यामुळे ते तुम्हाला घरातून ऑडिशनची व्हिडिओ पाठवायला सांगतात. आता या ऑडिशनच्या व्हिडिओजमधून डायरेक्टर्सना नक्की पाहायचं काय असतं? नंबर 1, तुम्ही नक्की कसे दिसता, म्हणजे तुमचा फेस कसा आहे, तुमचं फिजिक कसं आहे, तुमची फिगर कशी आहे, तुमची शरीर यष्टी आपण ज्याला म्हणतो ती कशी आहे, पर्सनॅलिटी कशी आहे, तुमचा रंग कोणता आहे, तुमची हाईट कशी आहे, हे सगळं त्याच्यातून पाहायला मिळतं. नंबर 2, तुमचा आवाज कसा आहे, तुमच्या आवाजाचा पोत कसा आहे, तुमच्या आवाजाचं टेक्स्चर कसं आहे, कशा पद्धतीचा आवाज आहे तुमचा, ते त्यांना या व्हिडिओमधून कळतं. नंबर 3, ऍक्टर म्हणून तुम्ही किती तयार आहात, तुम्हाला कॅरेक्टर बद्दलची समज किती आहे, तुमच्यामध्ये ऍक्टिंगची समज किती आहे, कॅमेऱ्यासमोर तुम्ही ऍक्टिंग कसे करताय आणि तुम्ही इतर ऍक्टरपेक्षा चांगला अभिनय करताय की नाही करताय. ऍक्टिंगची समज वाढवण्यासाठी मी एक अख्खा व्हिडिओ कोर्स मी आपल्या या Kahani युट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. त्याच्यामधले सगळेच्या सगळे व्हिडिओ तुम्ही पहा, मला वाटतं 15-16 व्हिडिओ असतील, हे सगळे व्हिडिओ तुम्ही पहा. हे व्हिडिओज पाहिल्यामुळे तुमची ऍक्टिंगची समज वाढेल, तुमची कॅरेक्टरची समज वाढेल. तर मित्रांनो, घरच्या घरी परफॉर्मन्सचा व्हिडिओ बनवताना किंवा ऑडिशनचा व्हिडिओ बनवताना काय चुका तुम्ही करता, तुमच्या व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम्स असतात ते आता आपण जाणून घेऊया. तुमचा ऑडिशनचा व्हिडिओ प्ले केला तरी तो होल्ड करत नाही, म्हणजे समोरच्याला धरून ठेवत नाही.
मित्रांनो, मी स्वतः एक डायरेक्टर आहे. गेली 20 वर्ष मी या फील्डमध्ये काम करतोय. तुम्हाला काय वाटतं, तुमचा ऑडिशनचा व्हिडिओ प्ले केल्यानंतर डायरेक्टर तो व्हिडिओ किती वेळ बघत असेल? कोणताही एक्सपिरियन्स डायरेक्टर हा जास्त वेळ तो व्हिडिओ बघत नाही. आता स्पेशलिस्ट डॉक्टरकडे तुम्ही कधी गेला असाल तर तुम्हाला माहिती आहे की स्पेशलिस्ट डॉक्टर जास्त वेळ घेत नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये त्याला कळत असतं की तुम्हाला झालंय काय. जर का तुम्ही एखाद्या हाडांच्या स्पेशलिस्ट डॉक्टरकडे गेलात तर तुमच्या चालण्यावरून, तुमच्या बसण्यावरून, तुमच्या हात वर करण्यावरून तो समजून जातो की काय प्रॉब्लेम आहे आणि लगेच तो तुम्हाला औषधं लिहून देतो. तर तसंच इकडेही आहे. 20-20 वर्ष काम केल्यामुळे माझ्यासारख्या डायरेक्टरला जास्त वेळ लागत नाही हे समजून घ्यायला की हा ऍक्टर कसा आहे. तुमचा व्हिडिओ प्ले केल्यानंतर साधारण 10 ते 15 सेकंदात त्यांना कळत असतं की तुम्ही ऍक्टर म्हणून कसे आहात. सो सगळ्यात मोठं चॅलेंज जे आहे तुमच्यासमोर ते हे आहे की पहिल्या 10 ते 15 सेकंदात हे कळलं पाहिजे त्यांना की तुम्ही बेटर ऍक्टर आहात, तुम्ही इतरांपेक्षा चांगले ऍक्टर आहात. तुम्ही त्यांना होल्ड करायला पाहिजे. व्हिडिओ नुसता प्ले करून तुमचं काम होणार नाहीये. व्हिडिओ प्ले केल्यानंतर तुम्हाला त्या डायरेक्टरला बांधून ठेवता आलं पाहिजे, त्यांना धरून ठेवता आलं पाहिजे, होल्ड करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं ते मी सांगणार आहे तुम्हाला. पुढचा तुमच्या व्हिडिओमधला प्रॉब्लेम हा असतो की जरी पहिले 10-15 सेकंद तुम्ही डायरेक्टरला होल्ड केलं तरी तो शेवटपर्यंत तो व्हिडिओ बघत नाही. मध्येच कुठेतरी तो थांबतो, बंद करतो आणि मग डायरेक्टर दुसऱ्या कोणाचा तरी व्हिडिओ बघायला लागतो. सो तुमचा व्हिडिओ जो आहे तो त्यांनी शेवटपर्यंत पाहायला हवा. म्हणजे तो व्हिडिओ कसा असायला हवा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तिसरा महत्वाचा प्रॉब्लेम हा आहे की त्या व्हिडिओमधून तुम्ही इतरांपेक्षा बेटर ऍक्टर आहात हे कळत नाही. म्हणजेच तुमच्या व्हिडिओमधून डायरेक्टरला हे समजलं पाहिजे, हे कळलं पाहिजे आतापर्यंत ज्यांची ज्यांची ऑडिशन त्यांनी पाहिली आहे त्यांच्यापेक्षा तुम्ही बेटर ऍक्टर आहात हे कळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पुढचा प्रॉब्लेम म्हणजे लाईट, साऊंड आणि लोकेशनचा विचारच करत नाही. अनेक वेळा ऍक्टर्स घरामध्ये ऑडिशनचा व्हिडिओ बनवताना किंवा परफॉर्मन्सचा व्हिडिओ शूट करताना लाईटचा, साऊंडचा, लोकेशनचा विचारच करत नाहीत. सो तो कसा करायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पुढचा प्रॉब्लेम म्हणजे कॅमेरा अँगलचा विचार. ऍक्टर्स अनेक वेळा कॅमेरा अँगलचा विचार करत नाही. कॅमेरा अँगलने देखील खूप फरक पडतो. तो कसा फरक पडतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या पुढे म्हणजे कॅरेक्टर प्रमाणे लुक नसतो. अनेक वेळा ऍक्टर्स ऑडिशनचा व्हिडिओ तर बनवतात, परफॉर्मन्सचा व्हिडिओ तर बनवतात, पण त्याचा लुक जो असतो तो त्यांच्या ऑडिशनच्या एकदम विरुद्ध असतो. मान्य आहे की तुम्ही स्ट्रगलर ऍक्टर आहात, तुमच्याकडे एवढे पैसे नाहीयेत की तुम्ही त्या कॅरेक्टर प्रमाणे मेकअप कराल, त्या कॅरेक्टर प्रमाणे कॉस्ट्युम्स भाड्याने आणाल, पण एवढं काही करायची गरज नाही. एक बेसिक काही गोष्टींचा जर का तुम्ही विचार केला तर तुम्ही तो लुक आणू शकता. तो कसा आणायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हे सगळे प्रॉब्लेम्स होत असतात तुमची ऑडिशनची व्हिडिओ बनवताना किंवा परफॉर्मन्सची व्हिडिओ बनवताना. सो जर का तुम्ही ऍक्टर आहात आणि तुम्हाला घरामधून ऑडिशनचा व्हिडिओ बनवायला सांगितलं जातं, परफॉर्मन्सचा व्हिडिओ बनवायला सांगितलं जातं, तर मग तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे. या व्हिडिओचा पुढचा पार्ट पाहायला विसरू नका. पाहत रहा lakhmolachyagoshti.